भाजपचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्ल सिंह चव्हाण यांचा सत्कार. भारतीय जनता पार्टी तालुका राळेगावच्या वतीने व आदिवासी विकास मंत्री तथा आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्या उपस्थितीत सोमवार दिनांक एकोणीस रोजी भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्लसिंह चौहान यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन व सत्कार करण्यात आला. भाजपच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर प्रफुल्लसिंह चौहान हे प्रत्येक तालुक्यात जाऊन प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्याजवळ संवाद साधत आहेत. राळेगाव येथील भारतीय जनता पार्टी कार्यालयात प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांजवळ संवाद साधताना आगामी काळात पक्ष संघटना अधिक मजबूत करण्यासाठी पक्षाचे जे जे कार्यक्रम येतील ते संघटितरित्या करून येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत राळेगाव विधानसभा मतदारसंघात भाजपाचे सदस्य निवडून आणण्यासाठी कंबरकसा. ग्रामीण भागातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून त्यांना येणाऱ्या समस्या जाणून घेऊन त्या सोडविण्यासाठी कटिबद्ध होऊया. त्यासाठी लागणारी सर्व ताकद वरिष्ठ पातळीवरून कार्यकर्त्यांना दिली जाईल. यापुढे विरोधकांच्या बेताल वक्तव्यांना आक्रमकपणे जशास तसे उत्तर देण्याची हिंमत कार्यकर्त्यांनी दाखवावी. त्यांच्या पाठीशी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके व जिल्हाध्यक्ष म्हणून मी खंबीरपणे उभा आहे, असे आश्वासन त्यांनी भाजप कार्यकर्त्यांना दिले. यावेळी राळेगाव विधानसभा मतदारसंघातील चित्तरंजनदादा कोल्हे, प्रशांत तायडे, भाजप तालुक्याध्यक्ष छायाताई पिंपरे, वंदना कुटे, शहराध्यक्ष कुणाल भोयर, अभिजित कदम, संजय काकडे, प्रज्वल जगताप, बबन बोंगारे, कैलास बोंद्रे, मनोज काळे, सतीश मानलवार, अनिल नंदुरकर, शारदानंद जयस्वाल, वीरेंद्र तोडकरी, आकाश कुळसंगे, गणेश देशमुख, रुपेश बोरकोटे, सागर वर्मा यासह भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.